सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जेव्हा. हा संघर्ष तुमचा माझा संघर्ष आहे. बुद्धांनी धम्म स्वीकारला, स्त्री पुरुष समानता दिली, स्पृश्य स्पृशा नाकारली. ही आपली लढाई आहे. आणि असे म्हटलं जातं की त्या तथागत गौतम बुद्धांना विष प्रयोग करून त्यांचाही जीव घेण्यात आला. ही कथा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. अहो, शिवाजी महाराजांनी महादेवाच्या पिंडीवर करवली कापली आणि हर हर महादेवचा नारा देत असताना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला. हिंदवी स्वराज्य होतं काय? तर तेच हिंदवी स्वराज्य आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून भारताच्या संविधानातून जे साकार झालंय, त्याच विचाराला छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य म्हणत होते. कारण हिंदवी स्वराज्यामध्ये भेदाभेद नव्हता, समता होती, बंधुता होती, सामाजिक न्याय होता. तोच पुढे आपण आपल्या संविधानाच्या स्वरूपातून स्वीकारला. मात्र हे हिंदवी स्वराज्य, हे रयतेचं राज्य स्थापन करण्याच्या अनुषंगाने एका मागे एक, एका मागे एक किल्ले जिंकले आणि ते किल्ले जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा सांगितलं गेलं की शिवाजी शूद्र आहे. शिवाजी महाराजांचे वडील राजे होते, शिवाजी महाराजांच्या आई महाराणी होत्या, हा एका शूद्राचा मुलगा आहे आणि मनुस्मृतीनुसार शूद्र माणूस राजा बनू शकत नाही. म्हणून शिवाजी महाराजांना ज्या विचारांनी छळलं, संभाजी महाराजांना ज्या विचाराने औरंगजेबाकरवी पकडून दिलं, या विचाराच्या ती जी लढाई आहे ती लढाई तुम्हाला मला कुठेतरी ही लढाईची आहे. पुढे जाऊन इंग्रजांशी दोन हात सामने करताना आज जय श्रीराम म्हणतात, मुंह में राम बगल में छुरी. अरे तुम्ही आम्हाला काय जय श्रीराम शिकवता? आमचा सर्वोच्च नेता, त्याच्यावर नथुराम गोडसे नावाच्या तुमच्या हस्तकाने बंदुकीच्या तीन गोळ्या तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला चालवल्या. तेव्हा तीन गोळ्या चालवल्यानंतर तुमचा माझा गांधी हा तुझं वाटोळ होईल, कल्याण होईल, पकडायच्या हरामखोराला मला का मारलं, मला वाचवा, मला अँब्युलन्स आणा, मला दवाखान्यात घेऊन जा, असं माझा गांधी तुमचा गांधी नाही म्हणाला. तर माझ्या गांधीने काय म्हटलं? हे राम. अरे मारतानाही त्या तत्वज्ञानाने हे राम म्हटलं, तो नथुराम तुमच्या बगलेत आहे. त्यामुळे मुंह में राम और बगल में नथुराम म्हणणारी जी अवलाद आहे त्या अवलादीच्या विरुद्ध तुमचा माझा संघर्ष आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे.
आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निवडून येणाऱ्या तज्ञवान आणि विचाराची क्रांती असणाऱ्या, विचाराची स्पष्टता असणाऱ्या माणसाने या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उतरावं ही माझी पण एक अभिलाषा आहे. कारण वयाच्या चोवीसाव्या वर्षी माझ्यासारखा एक कार्यकर्ता निवडणुकीत उभा राहतो, चौदा हजार पाचशे रुपये खर्च करतो, कोणती गाडी नाही, बॅनर नाही, पोस्टर नाही, आणि लोक त्यावेळेस भल्या भल्यामध्ये सर्वांमध्ये माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला म्हणतात की जाय काय याबारे तुला पाच वर्ष दिले, बघ काय करतो, काय घेऊन जातो तुझ्या भाऊ तुझ्या पाठीशी आहे. मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो. अठराव्या वर्षी लाल दिव्याच्या गाडीत वा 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 करून जिल्ह्यात फिरायला लागतो, या विचाराच्या अनुषंगाने लढाई लढतो आणि स्वतःची ओळख निर्माण होत असताना, विचारिक लढती लढत असताना पुढे आमदार होतो, पुढे राष्ट्रीय पदाधिकारी होत असताना अखिल भारतीय काँग्रेस कडे सचिव होतो आणि आज प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष झालो. त्याची सुरुवात कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पैशाच्या भरोश्यावर नाही, जातीपातीच्या भरोश्यावर नाही, मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये माझ्यासारखा एक कार्यकर्ता निवडून येण्याची जी क्रांती आहे ती क्रांती मला बघण्याचा योग आला. आज माझ्यासारख्या माणसाला या मिळालेल्या संधीचं आणि काँग्रेस पक्षाच्या तिकिटाचा सोयी स्पर्श झाल्यामुळे माझ्यासारख्या लोखंडाचं जर सोनं होतं तर पक्षात अशी संधी अनेकांना मिळाली पाहिजे ही माझी इच्छा आहे. आणि त्या इच्छेच्या अनुषंगानं नवीन कपडे शिवून चांगली इस्त्री करून चालला मला सदस्य व्हायचं, सांग कोणत्या ढाब्यावर जातो, बाटली माझी पाणी तुझं, बंफर माझी चांगला तुझा, आंब्याखाली चल, चितेखाली चल, धाब्याखाली चल, गड्या हा खेळ खेळून जर पुढे जायचं असलं तर त्यापेक्षा घरीच थांबलेलं बरं. आणि यामध्ये स्वतःच वाटोळं करून घेत असताना विचार लटकंतीवर ठेवून पैसा फेक तमाशा देख नावाचा खेळ जर खेळायला काँग्रेस पक्षाचा माणूस पुढे जर जात असेल तर तो काँग्रेस पक्षाचा नाही, हे देखील आपल्याला नगरदेवी कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. तुम्ही म्हणाल तुम्ही तुमची गाडी दाबून घेतली, प्रदेशाध्यक्षाच्या खुर्चीवर जाऊन बसले आणि आता आमचा नंबर आला, आम्हाला कोण तत्वज्ञान शिकवतात. गड्या हो, आपण ज्या माणसाच्या ज्या विचाराच्या विरोधात लढाई लढतोय तो राक्षस आहे आणि त्या राक्षसाच्या विरोधात जर लढायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना तत्वाने आणि शांत डोक्याने ती लढाई लढावं लागेल. खासदार साहेब, रावणाचा वध रामाने का केला? दहा कोटी रावणाचा वध रामाकडूनच का झाला?
तर राम हा दशरथाचा पोरगा होता. तो दश प्रवृत्ती ज्या आहे त्या दश प्रवृत्तीवर तो कंट्रोलमध्ये ठेवणारा, त्याच्यावर पकड ठेवणारा दशरथ होता आणि त्या दशरथाच्या पोटी राम जन्माला आला आणि तो राम त्या दशरथाचा पोरगा असल्यामुळे त्या दहा तोंडाच्या रावणाला मारण्याचं काम ते रामाकडून झालं. आपण सर्वजण दशरथाचे अवलाद आहोत. काँग्रेस पक्ष हा त्याच तत्वज्ञानाचा पक्ष आहे, त्या तत्वज्ञानाचा.
की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांना पुढे दंडदानकी शक्ती होती, मोठे मोठे लोक होते, तरी सर्व इथं बसलेल्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून आणण्याची किमया याच कार्यकर्त्यांनी करून दाखवलेली आहे. आज आपण बघू शकतो की नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची परिस्थिती वरचीवर वाढत आहे. आज जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील की येणाऱ्या महापालिका असतील, या ठिकाणी काँग्रेस मोठ्या आत्मविश्वासाने या ठिकाणी पुढे जात आहे. आज आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये नियोजन केलेलं आहे. खरं तर आज पक्षाला पक्षाची भूमिका आपले लोकसभेचे विरोधी पक्षाचे माननीय राहुलजी गांधी ज्या प्रकारे काँग्रेस पक्षाला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न करतायत, निश्चितच करावं कौतुक कौतुक त्यांचा, कारण आज समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक समाजापर्यंत जाण्याचा प्रयत्न माननीय राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून होत आहे. आज आपण बघू शकता की जी लाभार्थी मंडळी होती आज ते काँग्रेस सोडून त्या ठिकाणी बाहेर गेलेली आहे. पण आज इथं मग कोण राहिलं? त्याच लाभार्थी मंडळींनी उल्लेख केला की नांदेड जिल्ह्यातली काँग्रेस आता संपल्या जमा आहे, नांदेड जिल्ह्यात बियाणे सुद्धा या ठिकाणी काँग्रेस राहणार नाही. आम्ही मागच्या बरेच दिवसापासून सपकाळ साहेब या काँग्रेस पक्षामध्ये पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेत होतो आणि आम्ही वारंवार पदाधिकाऱ्यांना सांगत होतो की थोडं धीर धरा, येणाऱ्या काळात आपल्याला काँग्रेस पक्षाच्या या कार्य कार्यालयामध्ये बसायला सुद्धा जागा राहणार नाही. आज ती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता की आज काँग्रेस पक्षाचं कार्यालय अपूर्ण पडत आहे, एवढी पब्लिक बाहेर उभा आहे. म्हणून काँग्रेस पक्षाकडे जो विश्वास आहे, सामान्य लोकांचा विश्वास आहे, तो वाढत चाललाय. त्याची कारणं वेगळी वेगळी आहेत. कारण राज्य सरकारने ज्या प्रकारे लोकांना भूलथापा देऊन खोटी आश्वासन देऊन या ठिकाणी शासन करत आहे, लाडकी बहीण असेल, विविध योजना असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, या धोरणाला कुठेही त्या ठिकाणी महत्व देताना दिसत नाही. या उलट धनदांडगे असतील, व्यापारी असतील, यांना प्रोत्साहन देण्याचं उलट ते काम करत आहे. एक साधं उदाहरण देतो, केवढ्या मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस आला, अतिवृष्टी आली, आसमानी संकट आलं, पण शासनाने तुटपुंजी मदत आमच्या या शेतकऱ्यांना दिलेली आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही मागणी केली की पन्नास हजार रुपये हेक्टरी नांदेड जिल्ह्यामध्ये द्यावं, पण आज शासन दाखवते करते. मला सांगा, त्यांनी पत्रकार परिषद घेतली दिवाळीच्या पहिले माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि घोषणा केली की एकतीस हजार कोटी आम्ही या ठिकाणी देणार, पण या ठिकाणी आमचं नाण्याकडचे खड खरडून गेलेलं शेत आज आमचे शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात परेशान आहे की फक्त दोन गुंठे पाच गुंठे त्या शेताचा सर्वे करताना दिसतात. आमच्या शेतकऱ्यांचं दोन दोन पाच पाच एकर शेत खरडून गेलेलं आहे. त्या शेतकऱ्याला दोन ते तीन वर्ष माती टाकून त्या शेतामध्ये पीक येईल की नाही याची गॅरंटी नाही. पण अशा प्रकारे शासन जर करत असेल तर शासनाला जागेवर आणायचं आणि डोकं ठिकाणावर आणायची ही योग्य वेळ आहे असं मला वाटतं. स्थानिक स्वराज्य संस्था जी निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची तर निवडणूक आहे. आता एकच उदाहरण तुम्हाला देतो, कारण जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा मी एकमेव आमदार आहे. आता बरेच ग्रामपंचायत सदस्य सरपंच, हा एकमेव खासदार मी या ठिकाणी आहे आणि नऊ आमदार आणि दोन राज्यसभेचे खासदार आहे. पण एवढं असताना या ठिकाणी आपण बघतो बरेच सरपंच आणि बरेच पदाधिकारी निधीची अपेक्षा करतात. मग आपण निधी द्यायचं कुठं? एक खासदार किती गावामध्ये किती निधी देऊ शकतो? मग आपल्याला ही ताकद जर वाढवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिकेचे सदस्य आपल्याला या ठिकाणी निवडून आणावं लागतील आणि ते निवडून आलेले सदस्य काही आम्ही काही ते सदस्य मिळून या ठिकाणी शहराचा किंवा आपल्या गावाचा विकास या प्रामुख्याने आपण करू शकतो. पण आपल्याला जर स्थानिक स्वराज्यामध्ये संस्थेमध्ये जर आपण काँग्रेसची ताकद निर्माण केली तर उद्या होऊ घातलेल्या विधानसभा असतील किंवा लोकसभा निवडणूक असतील ते पूर्ण ताकदीनिशी आपल्याला सर्वोच्च सर्व जागा या ठिकाणी जिंकता येईल. म्हणून मला कार्यकर्त्याला आवाहन करायचं आहे की आपण आपलं काँग्रेसचं संघटन या ठिकाणी मजबूत करावं. गाव असेल, पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद सर्कल असेल, आता प्रत्येक कार्यक्रमाला पंचायत समिती गण या ठिकाणी उभा टाकायचं, जिल्हा परिषद सर्कल मधून उभा टाकायचं, नगरपालिका कार्यक्षेत्र मधून उभा टाकायचं. त्या आपल्याला ज्या क्षेत्रामधून निवडणूक लढवायची त्या क्षेत्रामध्ये पहिलं आपलं पक्षाचं संघटन तुम्ही मजबूत करा. जिथं जिथं संघटन मजबूत असेल तिथं पक्ष शंभर टक्के विजयी झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. आपल्याला या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्याला कोणतीही अडचण जर आली तर आम्ही नांदेड काँग्रेसची ही सर्व मंडळी आम्ही कार्यकर्त्याच्या पाठीमागे आहोत. तुम्ही घाबरण्याचं कारण आहे. आणि
मी अध्यक्ष महोदयाला दुसरी एक विनंती करतो की आम्हाला काही बदल खदल करावे लागतील, काही तालुका अध्यक्ष बदलावे लागतील, काही जिल्हा कार्यकारिणीमध्ये आम्हाला काही नवीन लोकांना संधी द्यावी लागेल, काही जुन्यांना घ्यावं लागेल, नव्याला घ्यावं लागेल, तेही यादीला आम्हाला मंजुरी आपली पाहिजे आहे. त्यामुळं ती मंजुरी देण्याचं काम येत्या थोड्या दिवसामध्ये, चार पाच दिवसामध्ये मला मुंबईला बोलवले त्या ठिकाणी जाऊन निश्चितपणाने आम्ही करू. आणि एवढंच सांगेन, आज जास्तीचा वेळ घेण्यापेक्षा तुम्हाला जास्त वेळ देणं आमचं काम आहे. त्यामुळे मी ते इतर इतर वेळेस प्रत्येक ठिकाणी भाषण करतो मी, पण आज काही भाषण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे मी जास्तीचं न बोलता आपण इथं आला, उशीर झाला तरी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण त्यांच्या स्वागतासाठी प्रवेशासाठी आला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक काँग्रेस कमिटीचा जिल्हाध्यक्ष या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.